आणि अंड्याची भाजी पण टाकूया मोठ्या डब्यामध्ये. तर बघा, नेहमी म्हणत आलोय पैसे वाचवणारी बायको, आणि आज पण बघा ट्रेन मधलं जेवण, जेवणाचे पैसे वाचवलेत तिने. पंचवीस चौतीस ही ट्रेन आहे आपली, पण एसी आहे ना.
नाही रे, ट्रेनचा नंबर दुसरा आहे. हे सिंहा
ट्रेनचा नंबर दुसरा आहे, पण आपला प्लॅटफॉर्म नंबर अकरा हाच आहे.
पर्यंत आला होता.
तर लेट झालाय आणि डब्बा पण एकदम खूप लांब आलाय आमचा. चल चल चालत राहा. Good morning, good morning Santoor mom.
Good morning, thank you.
मला पण बोल, अरे संतूर डॅड बोल.
काय का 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 तुला का म्हणू, तू तर संतूर डॅडच नाहीये.
कम अरे अरे कमेंट आलेली आहे की प्र- प्रणित आणि उमा संतूर मॉम डॅड आहेत.
मला म्हणते ठीक आहे, तुला का, तुला संतूर ग्रँडफादर म्हणायला पाहिजे.
अरे बापरे, संतूर ग्रँडफादर नको, संतूर डॅड म्हणालाय मला.
<laughs> कमेंट.
कमेंट आली.
हा,
आता मी त्यांना पैसे नाही दिलेत की असे कमेंट कर, त्यांनी मनातून केले.
येस, ते माझ्यासाठी दिलंय, तुला वाईट नको वाटायला म्हणून तुला पण सांगितलंय.
हा, तर मंडळी तुम्हाला माहिती आहे ना, लास्ट ब्लॉगमध्ये आपण सांगितलेलं आपण कुठेतरी फिरायला जाणार आहोत, त्याचीच तयारी करताना दिसते बघा.
हम्म.
नेहमी आपण ट्रेनमध्ये जातोय आणि उमा असा जेवण आपल्याला घेऊन तयार करून घेऊन येत असते ट्रेनमध्ये.
हा, ड्राय चटणी केलेलं आहे.
हा, ड्राय चटणी.
ते ड्राय चटणी, हा ड्राय चटणी म्हणजे खराब नको होण्यासाठी त्याच्यात चिंच टाकलेलं आहे आणि आपल्या रेड मिरची, तसं आपण ट्रेनसाठी बनवतात.
हम्म. हा, रेड मिरची. हम्म, आणि अंडी आहेत काय?
अंडी आणि चपाती. हे अंडी पण हा गावठी अंडी गावातून आईने दिलेलं आहे, पाठवलेलं आहे, ते पण आहे.
हा, आणि अंडी म्हणजे गावठी अंडी आहेत हे बघा. हा,
आणि विदाऊट कांदा आपल्याला करायचा आहे, म्हणजे ट्रेनसाठी.
अच्छा, म्हणजे किती तासाचा प्रवास आहे आपला?
चौदा तासाची प्रवास आहे, इथून दोन तीन वाजताची ट्रेन आपला.
हा, हम्म. चौदार जेवण तर बनवत असते आणि चौदा तासामध्ये आपल्याला <laughs> चौदा नाही चौदा, हा जे आपण जेवणामध्ये चव घेतो ना, तो चौदा.
चौदा, हा चौदा तो झाला. ठीक आहे, झालं.
हा, मराठी खूप छान बोलते, तुम्ही खूप ॲप्रिशिएट करताय, तर थोडीफार मिस्टेक होते तर चालते उमा, नो इश्यू.
येस, thank you.
पण सकाळी सकाळी उठून तयारीला लागली बघा.
तर आता हम्म
म्हणजे आपण जसे केरळला जातो तसेच आपण पॅकिंग करून घेऊन जाणार आहे.
हा, कारण ट्रेन मध्ये जेवण आता सगळं काय चांगलं भेटत नाही ना, तर आपण कॅरीच करतात.
हा, मग आपली ट्रेन कोणती आहे?
म्हणजे चार वाजता राजधानी नाहीये,
राजधानी? <laughs> तू तर अजूनपर्यंत राजधानी ट्रेन आहे, जेवण चांगलं भेटेल असं तसं बोलत होती.
ते ते कन्फ्युज झालं. आपण नेक्स्ट वीक पण कुठेतरी जाणार आहे ना, ते ट्रेन.
हा, तर म्हणजे आमच्या भरपूर साऱ्या ट्रिप फिक्स आहेत.
अच्छा वणीच ना. हा, मिक्स
तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग्स बघायला आवडतात आपले, हा, जे स्कूटीवरचे असू द्या, गाडीमधले असू द्या किंवा ट्रेनमधले असू द्या, म्हणून फ्लाईटमध्ये असू द्या, म्हणून भरपूर सारे ट्रॅव्हल ब्लॉग्स आम्ही प्लॅन केलेले आहेत.
मिक्स झालं किंवा फ्लाईट मध्ये असू द्या.
तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अजून नसेल केला तर.
हम्म
भरपूर काही बघायला मिळणार आहे तुम्हाला फेबमध्ये, जॅनमध्ये, सर्वमध्ये.
हम्म
हां, तर आता काय काय इडली झाली ना तुझी? हा
इडली हे सगळं आत्ताला नाहीये, हे सगळं ट्रेन साठी आहे.
हा
आता तुला जे मी ऑमलेट बिमलेट काहीतरी बनवून देते. आत्ता संपवून टाकले तर मग
हा मग आणि दुपारच्या जेवणामध्ये काय इडलीच खाणार आहे दुपारच्या जेवणा?
हा दुपारी आपण ट्रेन मध्ये चढू ना, आता तू काहीतरी खास आणि आपल्याला एक वाजता निघायचं आहे, मग तिथे गेल्यावर आपण एक तीन चार वाजता इडली आणि चटणी खाऊया आणि रात्री आठ नऊ वाजता चपाती आणि अंडा खाऊया.
हा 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 म्हणजे दुपारी दुपारी जेवून जायचं, हेवी जेवण काहीतरी खाऊन जायचं, म्हणजे आपण तीन चार वाजता इडली खाणार आहोत.
हा हा हा.
हा तर मस्त संतूर ममनी शॉर्टकट वापरलेली आहे. आणि मग रात्रीच्या खायला रात्री पण आपण खाणार ना ट्रेनमध्ये?
शॉर्टकट काय आहे, ट्रॅव्हलिंग मध्ये असं करायला लागते. तू काय समजत नाहीये तुला, तुला काय खायचंच असते. आता तू काहीतरी खाणार ना, त्याच्यानंतर आपण जायचं डायरेक्ट ट्रेन मध्ये आणि मग ट्रेन मध्ये चढल्यावर आपल्याला इडली आणि चटणी खायचं, रात्री चपाती आणि अंडा.
ते कुठं आहे?
तर अंडा होते.
हा मग तेच विचारते मी, रात्री काय खाणार आहे?
मी काय रॉबर्ट आहे काय?
रॉबर्ट कशाला पाहिजे?
सकाळी उठून मी करते.
गृहिणी आहेस ना तू, संतूर गृहिणी.
रोहिणी.
रोहिणी नाही, गृहिणी.
अरे टाइम आहे, खूप टाइम आहे, एक वाजता निघायचं, साडेआठच वाजले.
अनया उठली?
अनाया उठली नाही, ती उठली होती सकाळी.
हा तर ही जी ट्रिप आहे, हा तर ही जी ट्रिप आहे तुम्ही आपल्याकडनं मसाला लोणचा जे काही मागवतात त्याच्यामधला आपण एक लकी विनर काढतो आणि त्यांना आपण गिफ्ट देत असतो.
हम्म.
तर खास ही ट्रिप आपण प्लॅन केलेली आहे आणि जिथे जाणार आहोत तो जागा एकदम एक्सप्लोरही करणार आहोत.
हा हम्म.
भरपूर मंडळीला माहिती असेल आपण कुठं जाणार आहोत, हा पण तुम्हाला पण हळूहळू सांगूया आपण.
हा मध्ये सांगितलं होतं.
Good morning.
Good morning.
बापरे, काय लिहिलंय? Born to sleep, force to work. तुला काय आम्ही <laughs> मजबुरी करतो काय? काम कर, फोर्स करतो काय?
माझा टी-शर्ट आहे तो.
अच्छा, तुझा टी शर्ट आहे. हा हे बघा, मम्माचा टी शर्ट घातलाय तिने. कशी आहेस?
बरी आहे.
आता आम्ही नवीन ट्रिपवरती आणायला टायगर बघायला घेऊन चाललोय. पण टायगर भेटेल ना?
माहित नाही.
नाहीतर आपल्याला टायगरीनचलाच बघायला लागेल मम्माला. <laughs> मम्मा टायगरीन कुठं आहे?
आता बोलायचं टाइम नाही मग.
हम्म, आता तिला टाइम नाही आहे, सर्व तयारीमध्ये लागली.
ये.
पण अनया पण उठली. ब्रश वगैरे करून घे आणि तुझी पॅकिंग क्लिअर कर. हा हा आणि इथे मला उमाने मस्त बुर्जी पण दिली.
हम्म.
Mamma chapati please.
Please.
चला तर ऑलमोस्ट सर्व तयारी झालेली आहे. साडे अकरा वाजलेत, आता फक्त एक तास बाकी आहे. आपल्याला पहिले सी एस टीला पण पोचायचं आहे. सी एस टीवरनं आपली ट्रेन आहे. आणि आता उमाला दिसते तुम्हाला पॅकिंग करताना, जे तुम्ही इडली आणि चटणी बघितली होती सकाळी, आणि रात्रीसाठी तिने अंड्याची भाजी पण बनवली विदाऊट ऑनियन ना.
हम्म.
हा, म्हणजे जे काही आहे आपण ऑनियन टाकत नाही याच्यामध्ये, म्हणजे जास्त आपल्या टिकून राहते ते शेवटपर्यंत. हम्म, त्यासाठी आता ऑनियन विदाऊट ऑनियनचा अंडा करी.
आणि हे पण इमली इमलीवर बनवलेलं असते, नॉर्मल नाही चटणी आहे.
हा हा, इमलीची चटणी ती पण म्हणजे खराब नाही होणार, आरामात एक दोन दिवस राहील ना.
नाही. हम्म, एक दोन दिवस नाही, एक दिवस राहील.
हा, एक दिवस राहील. तर आता आपण चटणी पण टाकूया. बापरे, डब्बा छोटा झाला वाटतं.
नाही, बरोबर आहे.
चटणी पण टाकूया इडली सोबत खायला, आणि आणि अंड्याची भाजी पण टाकूया मोठ्या डब्यामध्ये. तर बघा, नेहमी म्हणत आलोय पैसे वाचवणारी बायको, आणि आज पण बघा ट्रेन मधलं जेवण, जेवणाचे पैसे वाचवलेत ते. Thank you Uma, proud of you, proud of you, keep it up.
ट्रेनचे नाही, बरोबर असते, बरोबर असते. bus bus.
एवढी भरली जातं बाहेर नाही निघणार. दोन डब्बे कशाला दिलेले तुला?
कशाला दोन डबे आणि ते इडली कशात भरणार?
इडली का डोसा बेली का बेट, चल घर जल्दी.
इडली आपण अंड्याच्या सोबत पण खाऊ शकते, म्हणून मी जास्त घेतलंय.
हम्म, मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाली इडली.
हम्म.
तर उमा बोलत होती मला हा भांडाच घेऊन आपण जाऊया डायरेक्ट. नंतर तिची ट्यूब पेटली काय, भांडा बॅगेत जाणार नाही म्हणून डब्यात टाकते बघा.
याच्यात दो डब्बा लागेल आता.
अजून एक डब्बा कुठं आणू आता?
बस झालं इडली.
हा थांब बघतो काय भेटला सोल्युशन.
मग आता खा ना. सोल्युशन भेटतात आपोआपच. छोटं भेट छोटं भेटलंय, दोन उरलेलं आहे.
दुसरा छोटा डब्बा भेटला. हम्म.
हे काही लीक नाही होणार, याच्यात टाकू शकते आपण दोन.
तर इडली आणि जे काही आपलं जेवण आहे त्याच्यासोबत चकली वगैरे पण घेतली स्नॅक्ससाठी. चौदा पंधरा तासाची जर्नी आहे काय जाम.
जाम.
हा, उमा तर जाम पकवत असते आणि जाम पण खायला घेतलेत बघा तिने.
आता काही बोलत नाही.
<laughs> एवढी घाई आहे तिला, ती काय नाही बोलणार मी काय बोललो तरी. आणि चपाती, रबर बँड आहे तिथे, याला लावू.
रबर बँड मग थांब लावते. हम्म.
जिंदगी बँड बजा रही है इसलिए रबर बँड. हे नाही तुटणार आहे, गॅरंटी के साथ नाही तुटणार. बस झाला, आली ना पिशवी.
अजून हा अनायाची कुकी विकी घेते.
हात पुसण्यासाठी टिश्यू पेपर. बघा कशी तयारी असते आमची ट्रेनमध्ये जाण्याच्या आधी. अनायाचं सामान घेतलं काय? स्नॅक्स वगैरे, बिस्किट्स वगैरे घेतेस ना?
हा घेते. हम्म.
हा, ते पण घेते बघा. कमीत कमी चार पाच लाख रुपये वाचवलेत आज ट्रेनच्या ट्रिपमध्ये उमाने.
मी तुला इतकं मारणार ना.
<laughs> तर आई बाबा तिथे कामं करतात आणि ही मुलगी बघा, चल लवकर रेडी हो.
मी बघ पूर्ण रूम साफ केलेला आहे, पूर्ण टेबल मी साफ केलाय, ते टेबल मी साफ केलेला आहे, हे पूर्ण बेड मी साफ केलेला आहे. हे बघून मी बसलेला आहे. तुझा तुझं काम कर.
अरे पण आता जायचं आहे ना, हे साफ करून काय इथंच राहणार आहेस तू? तिथे वाघोबा वेट करते तुझा.
जा झोप, मी चाललो. हे कसले बिस्किट्स आहेत?
ये तिचं चीज बिस्किट आहे.
चीज बिस्किट. पण आपण खाणार कशात ते बिस्किट? पण आपल्याला प्लेट्स पण लागतील ना. हा, एकदा मी क्लाउड किचनची ऑर्डर पाठवली होती, सर्व काय पापलेट भरीत असे मासे पाठवले होते आणि त्यांना प्लेट्सच नव्हते दिले उमा.
प्लेट्स मग काय करू? हम्म
तर आपली तशीच आज हालत होणार आहे, म्हणून काहीतरी प्लेट घेऊया.
मग
आपल्याकडे थालीच असतील ना?
थाली घ्यायचं मग पूर्ण.
हा, शोधते थांब. शेवटी जेवणा खावण्याची पॅकिंग.
चला जेवणाची पिशवी किती होईल हे चार दिवसाला.
हा, पिशवी आणि बॅग. आता माझी कॅमेरे.
आणि ही आपला मेन गोष्ट,
हा, आणि मेन गोष्ट ज्याच्यासाठी आपण चाललोय, आचल सिल्क मिल्क वरनं घेतलेली साडी देण्यासाठी.
नाहीतर
तर आपल्याकडनं अजून मसाला नसेल मागवला तर नक्की मागवा. आम्ही इथून, हा तू तयार हो.
मी तयार होते. हा
तर तुमच्या इकडे पण अशी आम्ही साडी घेऊन येऊ. हे बघा किती चौदा पंधरा तासाचा प्रवास करून चाललोय आपण खास साडी देण्यासाठी. आणि तिकडचे गोष्टी पण आपण एक्सप्लोर करणार आहोत या सिरीजमध्ये. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर काल तुम्हाला मी आपल्या लगेज दाखवला ना, आता ही आपली कॅमेरा गॅजेट्सवाली बॅग ती पण घेऊन जायची आहे. ओके अनया, तर मी तर रेडी झालो, तू पण रेडी हो. साडेबारा वाजता आपल्याला लोकल ट्रेनमध्ये बसायचं आहे. आपला मित्र झालाय आपल्याला घ्यायला.
यात बस तू बस.
अनया, तर रिक्षा पकडून आलोय आता सीबीडी बेलापूर रेल्वे स्टेशन. आणि मम्मा ओके ना?
मम्मा is ऑलवेज ओके.
हा हा, पण जेवढा काम करते ती एकटी मम्माच करते, म्हणून थोडा रागवायचा चिडायचा प्रश्न आला तरी काय टेन्शन नाही घेत. बघा स्माईल करत चालली बिचारी. चला तिकीट काढायचं ना? हा, तिकीट तिकीट काढूया आणि सी एस टीला जाऊया आता.
ते काढायचं. चल त्यांना ओळखू ना.
Anaya, Blossom Blossom awesome ready to go. चला बसले ना सर्व? अनया आणि एवढी झोपली तरी परत आलशात येते बघा.
आणि झोपले. सर्वात पहिला प्रणित उठला, म्हणजे
हा हा,
नाही, हा हा झोपला.
झोपला, सकाळी झोपला, नंतर मी उठली.
मी कुठे झोपले? मी एडिटिंग संपून अडीच वाजता झोपलो.
तेच ना, सर्वात सकाळी तू उठला,
उठलो नाही, झोपलो. हा हा, बोल बोल.
मी नंतर उठली.
तू तू किती वाजता उठलीस?
मी सहा सिक्स थर्टी.
सिक्स थर्टीला. हा, तू सातला उठलीस आणि प्रोजेक्ट सबमिट करून आलीस
मी सात वाजता. हा
हा,
ना?
हा.
हा, आणि मी आठ आठला उठलो.
आणि परत झोपली, तू पण परत झोपला.
हा,
तर विनर कोण? मी.
विनर नाही वानर.
आणि लेट उठायची विनर मी.
हा, डॅडूचं कुछ यही नाही क्रेडिट.
डॅडू आउट.
नाही कुछ नाही है, काम किया. चला कुठे जाण्याआधी
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चला आपला ट्रिप चालू झालेला आहे.
नवीन सिरीज चालू. Anaya coming to tiger, tiger coming to Anaya.
Tiger not coming to mamma.
I am a tiger. Bye.
चलो हा, चला, एक वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेत आणि आलोय आपण सी एस टी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला. तर मामा, किती आहे आपला platform number?
Platform number eleven.
Eleven, अकरा. आणि आता वाजलेत पावणे दोन. किती? दोन पंचावन्नची आहे ना?
हो.
हा, म्हणजे ऑलमोस्ट आपण एक तास आधी आलोय बघा. तर आपल्याला वेटिंग करावं लागेल. पण तुम्ही स्टेशन बघताय, <laughs> छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स.
टर्मिनल्स.
अनया, तुझे फॅन बघ किती मोठे मोठे आहेत तिकडे. <laughs> अख्ख्या मुंबईला, अख्ख्या महाराष्ट्राला हवा देते.
सर्व.
हाय कर तुझ्या फॅनला.
मी घडी पण आहे.
बिग घडी, बिग फॅन.
बिग फॅन.
हे बघ मामा, ऍडव्हर्टाइजमेंट खाली आहे, इथं टाकूया आपल्या मसाल्याची ऍडव्हर्टाइजमेंट.
हा. हा. करू शकते नाही, ते करतात, एक एक लाख घेतात.
<laughs> एक एक नाही, दहा बारा लाख घेतील.
मग काय बोलते?
मग एवढी मंडळी काय फुकट आहे?
अरे रोक रोक.
चला, दोन वाजलेत आणि आलोय आम्ही वेटिंग रूम मध्ये, जिथे मम्मानी आमच्यासाठी जेवण नाही आणलं म्हणून ह्या बघा काय, cow milk Winking chocolate thick shake
Britannia.
आणि डोनट.
आणि डोनट्स मागवलेत बघा.
Outside food not allowed.
Outside food not allowed. मग हे पण बाहेरचंच आहे, या लोकांनी थोडी बनवलंय. <laughs> होममेड, हा, होममेड फूड not allowed असं लिहिलं पाहिजे त्यांनी.
आउटसाइड फूड नाही आमचा, आमचा घरगुती आहे.
मम्मा बघ, तुझ्यापेक्षा अनया हुशार आहे.
बघ.
हा, लिहिलंय ना ते, त्यांनी बोललं ते तू सांगितलंस.
जे लिहिलंय ते मी सांगितलंय.
हा हा, लिहू दे ना मग, त्यांच्यासाठी आपलं घर आउटसाइडच आहे ना, म्हणून तसं लिहिलंय ते.
अरे लिहिलंय ना. ते लिहिलंय. Just get out.
<laughs> तर अर्धा तास आपण वेट करूया इथे.
खूप काही आहे आपल्याकडे खायला.
हा हा, eleven rupees per hour waiting आहे, पण
मग जाऊया. इलेव्हन रुपीज आहे
चल
दीडशे रुपये घेतलेत ना. हा, डेपॉझिट.
डेपॉझिट. म्हणजे तू बा- काहीतरी चोरी करून चोरी करून नेलं.
एक तासाचे अकरा रुपये आहेत ना?
चल
एक तासाचे अकरा रुपये ना?
हा.
चल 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 चल.
हा, हे बघा, एकदम स्वस्त आहेत. मुंबईमध्ये कुठे वेटिंग रूम भेटते तर हे बघा. हा, पस्तीस, दोन वाजून पस्तीस मिनिटं झालीत आणि आता आपण आलोय बाहेर वेटिंग रूम मधनं आणि आता तुम्हाला दाखवतो आमची ट्रेन काय आहे, सेवाग्राम एक्सप्रेस.
हा.
सेवाग्राम एक्सप्रेस. आणि ही कोणती ट्रेन आहे?
ये वंदे भारत एक्सप्रेस.
अनया, वंदे भारत एक्सप्रेस बघ. कुठे गेलेलीस तू याच्यामध्ये? शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला गेलेलीस ना? हा, तीच वंदे भारत एक्सप्रेस.
हे बहुतेक हेच असेल ना?
मामा, वंदे भारतच करायची ना बुकिंग.
नाही आहे ना.
काय तुला काहीच नाही येत. हा.
माझा कोण आहे काय रेल्वे मध्ये की तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तिकीट भेटेल?
<laughs> पंचवीस चौतीस डब्ल्यू ए पी फोर आपली ट्रेन आहे. ही ट्रेन आहे आपली.
काय माहिती नाही रे, ट्रेनचा नंबर दुसरा आहे.
हा, पण एसी आहे ना?
ये सिंहा सिंहाबाद एक्सप्रेस आहे वो.
ट्रेनचा नंबर दुसरा आहे. सिंहाबाद एक्सप्रेस.
पण आपला प्लॅटफॉर्म नंबर अकरा हाच आहे.
प्लॅटफॉर्म नंबर अकरा आहे.
हा चल विचारूया, तिथे चौकी आहे बघ, तिथे विचारू. तर ऍप मध्ये दाखवते अकरा आणि पंधराला लागली स्टेशनला, म्हणून जरा आमची घाई गडबड झाली बघा. थांब, धावू नको. इथेच बसलो होतो, इथनं अकराला गेलो, आता परत इकडनंच पंधराला चाललोय. वा,
काय किस्मत आहे.
क्या तकदीर है, क्या किस्मत है. हाय,
इथपर्यंत आला होता तरी गेलं.
इकडेच होतो आपण, समोरच होती. चल,
यो आहे समग्र.
तर हीच आहे आपली train one two one three nine. आता एम थ्री शोधायचं आहे, ज्याच्यामध्ये आपली बुकिंग आहे. हा जनरल डबा आहे ना या. जर तुझ्याकडे तिकीट नसेल ना तर तू जनरल डब्याचं तिकीट काढून कुठं पण जाऊ शकतोस, तात्काळ न काढता. एकतर लेट झालाय आणि डब्बा पण एकदम खूप लांब आलाय आमचा. अरे टू फिफ्टी फायचे आहे, चल चल चालत राहा. तर आलेलो आहे फायनली आपल्या डब्याजवळ. तर चॅनल सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा, एकदम ट्रेनचा तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग बघायला भेटणार आहे. आता व्हिडिओ खूप मोठा झालाय, आता आपण व्हिडिओ इकडेच संपूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास दाखवूया.
तीन जण है ना आपण इधर ही.
म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही ट्रेनमध्ये जाण्याच्या आधीची तयारी दाखवली, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास दाखवतो ट्रेनचा आणि आमची ट्रेन कशी आहे ते पण दाखवतो.
यो ब्रॅड को आने दे. उधर कर उसको.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा.
अपन तीनों एक जगह पे बैठ.
Till then take care, bye bye.